नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बुरशीनाशकाबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये भरपूर प्रमाणात गोंधळ असतो, कोणतं बुरशीनाशक कधी वापरायचं आणि बुरशीनाशकामुळे त्यांना वाटतं की पिकावर भरपूर प्रमाणात रोग आला असतो, मर रोग येतो तुरीमध्ये, कापसामध्ये कापसा झाड वाळून जाणं असेल, झाडावर काळे डाग असतील, खोडावर डाग असतील किंवा बुरशीजन्य जितके पण रोग आहेत, पूर्ण माहिती तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सर्व प्रकारचे बुरशीनाशक, त्याचं प्रमाण किती वापरायचे, त्याचं किंमत किती आणि एकरी कसं ठेवायचं, कोणत्या पिकाला कधी जमतं, खतासोबत जमतं का, कीटकनाशकासोबत जमतं का, सर्व काही माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचा शंभर टक्के यामध्ये फायदा होणार. मित्रांनो, कालच मी बीडवरून जाऊन सर्व प्रकारचे बुरशीनाशक आणलेत. या बुरशीनाशकामध्ये सर्वात बाजारात तसे दहा ते वीस प्रकारचे बुरशीनाशक आहेत, पण मी पाचच बुरशीनाशक आणलेत. याच्यामध्ये तुमचा कुठल्याही प्रकारची बुरशी असू द्या आणि कितीही आंतरप्रवाही म्हणजे पिकातली असू द्या, पानावरची असू द्या, मुळातली असू द्या, सर्व काही जाणार आहे. आणि हे पाच प्रकारच्या बुरशीनाशकामध्ये मित्रांनो सर्वात आधी तर मित्रांनो बुरशीनाशक आहे saaf. त्याच्यानंतर मित्रांनो आपण रेडीमेड ridimigold म्हणून एक येतं, ते सुद्धा घेतलंय. Thiophanate Methyl roko नावाचं असतं, ते सुद्धा आणलंय. Bule Copper हे पण एक बुरशीनाशक आहे, पण हे टाटाचं आहे, biltox म्हणून नावाने येतं. आणि दुसरं एक आहे मित्रांनो haru, म्हणजे याच्या सल्फर असलेला घटक आहे. हे पाचच बुरशीनाशक तुम्हाला कुठलंही पीक असू द्या, तुमचं भाजीपाला असू द्या, तुमचं फळ पीक असू द्या, म्हणजे आंबे असू द्या, तुमचे द्राक्षे असू द्या, तुमची बाकी अजून कुठलेही बाग असू द्या, सर्वाला जमतं. त्याच्यानंतर तुमची फुलं वगैरे असू द्या, फुलाची शेती करत असाल त्याला सुद्धा चालतं. आणि बाकीचे ते आपले जे रेग्युलर पीक आहेत, उडीद, कापूस, तूर, मूग यांना सुद्धा चालतं. आता हे कसं वापरायचं काय नाही, तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी बुरशीनाशक सांगतो. व्हिडिओ नक्कीपर्यंत शेवटपर्यंत पहा, तुमचा फायदा नाही. मित्रांनो सर्वात आधी तर मित्रांनो सगळ्यात बेस्ट आणि प्रभावी असं कुठलं जर बुरशीनाशक आहे मित्रांनो तर ते saaf नावाने भेटतं बाजारामध्ये. आता हे मी टॅ ट्रॅक्टर बँडचं घेतलं केअर, जरा स्वस्तामध्ये म्हणून मी केअर घेतलं. तसं फेमस नाव आहे saaf. याचं जे कंटेंट आहे मित्रांनो, कार्बोनिझम बारा टक्के आणि मॅनकोझिम याच्यात त्रेसष्ट टक्के डब्ल्यू पी फॉर्ममध्ये येतं. आणि हे कॉन्टॅक्टसुद्धा आहे आणि सिस्टमॅटिकसुद्धा आहे, म्हणजे पानातली सुद्धा बुरशी घालणार आहे. पानावरचे जे डाग आहेत, करपा असेल किंवा पान जळ झाल्यासारखे वाटत असेल ते सुद्धा बुरशी जाणार आहे. आणि मुळातली जी बुरशी मित्रांनो, मुळकूज असेल, खोडकूज असेल, हे सुद्धा या याच्यामुळे परिणामकारक आहे. आणि saaf मित्रांनो मला एक किलोचा जो पुडा आहे सहाशे रुपयाला, अतिशय कमी रेट आहे. आणि कधी पण क्वांटिटी मित्रांनो एक किलोमध्ये घ्या. तुम्हाला बुरशीनाशक जर तुम्ही असं जर अडीचशे ग्रॅमची पुडी घ्यायला गेलं तर दुकानदार तुम्हाला दोनशे तीनशे रुपयाला देईल. एक किलोची घ्यायची ना, आपल्याला कंपनी मॅटर करत नाही. कंपनी तुम्ही लोकल जरी घेतली तरी चालते, कंटेंट मॅटर करतं. कधी पण रेट मी जे आपलं उद्दिष्ट आहे कमी खर्चामध्ये उत्पन्न काढायचं, त्यासाठी कंपनी मॅटर करत नाही मित्रांनो. कंपनी मॅटर कधी करते, फक्त खतासाठी मॅटर. डोस सर्वच बुरशीनाशकाचा डोस आहे मित्रांनो तो प्रति लिटरला दोन ग्रॅम, हे एकदम कमीत कमी प्रमाण असतं. जास्ती प्रमाण तुम्हाला जर जास्त प्रादुर्भाव वाटला तुम्ही वाढू शकता, पण कमी प्रमाण किती, एक लिटरला दोन ग्रॅम वापरायचं, शिफारस प्रमाण आहे. आणि saaf बुरशीनाशक तुमची कीटकनाशकासोबत जमतं, तुम्ही खत असेल, टॉनिक असेल त्यासोबत जमतं, फुलामध्ये सुद्धा जमतं, सुरुवातीला जमतं. पण सर्वात प्रभावी रिझल्ट कधी मित्रांनो, पीक जे सुरुवातीचं फुलं लागण्याच्या आधीचा कालावधी असतो, पान पिवळे पडण्याचा असेल, तुरीचा असेल, तुमच्या कापसावरचा असेल, सर्व प्रकारच्या रोगासाठी हे सुरुवातीला वापरायचं मित्रांनो, saaf बुरशीनाशक, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता मित्रांनो त्याच्यानंतर दुसरं आणि अत्यंत प्रभावी, थोडंसं महागडं पण याच्यासारखा रिझल्ट कुठल्याच बुरशीनाशकामध्ये येणार नाही, ते मित्रांनो roko नावाने भेटतं. याचा घटक आहे Thiophanate Methyl. Thiophanate Methyl मित्रांनो याच्या सत्तर टक्के डब्ल्यू पी फॉर्म हे सुद्धा तसंच येतं साफसारखं, पण हे सिस्टमॅटिक आहे म्हणजे आंतरप्रवाही आहे. मुळातली बुरशी जो मर रोग तुरीमध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना जो नुकसान करतो, घट याचं कारण असतं. आणि कापसामधील आप आकस्मिक रोग म्हणजे कापसात डायरेक्ट झाड असं कुमजल्यासारखं होतं, त्याचं कारण मित्रांनो मर रोग असतो किंवा पानावरील करपा असेल, डाग असतील, खोडावरील डाग असतील, हे सर्व प्रकारचे जे रोग आहेत हे roko करतो मित्रांनो. roko बाजारामध्ये तुम्हाला जर घ्यायला गेलं एक हजार रुपयाला किलो भेटतं साधारण. roko कंपनीचं घेतलं तरी तुम्हाला एक अकराशे रुपये भेटेल, पण आपल्याला कंपनी मॅटर करीत नाही. आता मी हे जे घेतलं मित्रांनो हे ट्रॅक्टर ब्रँडचंच आणले, प्रिझ्मा. जरा रेटमध्ये स्वस्त कुठला ब्रँड आहे मित्रांनो तर ट्रॅक्टर ब्रँड आहे, तो एवढं लक्षात ठेवा. आता रोकोमुळं तुम्हाला सुद्धा प्रमाण सांगतो, दोन लिटर म्हणजे एक लिटरला दोन ग्रॅम, हे सर्व साधारण प्रमाणे सगळ्यासाठी. पिकं कोणचे चालतील तर पिकांना सगळ्यात बेस्ट roko कधी वापरायचं मित्रांनो, ज्यावेळेस तुमची पिकं पहिल्या फवारणीने तुम्ही जो घेतलंय saaf आणि त्यावेळेस जर बुरशीनाशकाचा रोग कंट्रोल झाला नाही, अशा वेळेस तुम्ही नंतर roko वापरायचे. सुरुवातीला कधी पण बुरशीनाशकामध्ये Thiophanate Methyl टाळा, डायरेक्ट आंतरप्रवाही होतं. अशामुळे काय होतं, सुरुवातीला जर तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशक घेतलं तर भविष्यामध्ये जे तुम्हाला दुसऱ्या फवारणीमुळे ते रोग कंट्रोल होणार नाही, कारण की ह्या शेवटचा पर्याय. आणि ज्यावेळेस <clears throat> वाटेल तुम्हाला का ती रोग दिसायला लागलाय त्यावेळेस Thiophanate Methyl वापरायचं. आणि बुरशी यायच्या आधी तुम्ही वापरायचे फक्त saaf, बुरशी ज्यावेळेस आली त्यावेळेस roko वापरायचं. आता ह्या सगळा भ्रम दूर झाला. आता हे दोन्ही कीटक म्हणजे बुरशीनाशक मी सांगितले. त्याच्यानंतर मित्रांनो ridimigold हे सुद्धा एक शेतकऱ्यांसाठी वरदान ठरले. आणि याच्यामध्ये दोन्ही पण आहे, म्हणजे हे कॉन्टॅक्ट सुद्धा आहे, सिस्टमॅटिक सुद्धा आहे. याच्यामध्ये जे घटक आहे मित्रांनो, मेटॅलिक्झिल चार टक्के आणि मॅनकोझेब चौसष्ट टक्के. ह्याच्यातला मॅनकोझेब घटक आहे तो ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, म्हणजे सापमध्ये सुद्धा आहे. ह्याच्यातला जो मेटॅलिक्झिल घटक आहे तो सिस्टमॅटिक आहे आणि मॅनकोझेब आहे तो कॉन्टॅक्ट आहे. त्याच्यामुळे पानातली बुरशी जाईल, मुळातली बुरशी जाईल आणि द्राक्षावरचा जो downy mildew एक बुरशी असतो तो सुद्धा ह्याने जाणार आहे. पिकावरला तर सर्वच बुरशी घालवतं. थोडंसं महागडे म्हणजे तेराशे रुपयाला केजी, पण महागड्यानुसार ह्याचा रिझल्ट आहे. फक्त हे वापरायचं कधी, ज्यावेळेस तुम्हाला दिसून येईल बुरशी आली त्यावेळेसच वापरायचं, आधी काय वापर करू नका. म्हणजे तुरीच्या मर रोगाला सुद्धा इफेक्टिव्ह आहे आणि कापसाला सुद्धा फवारणीमध्ये तुम्ही वापरू शकतात, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या फवारणीपासून चालू करायचं वापरायला. आणि सर्व पिकासोबत कुठल्याही स्टेजला जमतं, म्हणजे फक्त पहिल्यांदा वापरू नका. बुरशीनाशकासोबत जमतं, कीटकनाशकासोबत जमतं, तसंच याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये जर तुम्ही खत घेतलं, टॉनिक घेतलं तरीसुद्धा लागू होतं. फुलामध्ये फवारलं तरी पण काही काळजी नाही, त्यामुळे भीती नाही तुम्हाला फुलामध्ये फवारली तरी. डोस मात्र दोन एक जे दोन ग्रॅम आहे ते एक लिटरला वापरायचं. हे सर्वसाधारण आणि फिक्स बुरशीनाशकासाठी डोस आहे. जास्त डोस कधी वापरायचा आहे, फक्त जास्तच प्रमाणात तुमच्या पानावर पिवळं पडले, पान वाळायला लागले, झाड वाळायला लागले, अशा टायमाला वापरा. जास्त पाऊस काळ झाला त्यावेळेस जरा प्रमाण डबल केलं तरी काय हरकत नाही. फक्त बुरशीनाशकासोबत कधी पण मित्रांनो काय प्रॉब्लेम होतो, शेतकऱ्यांना रिझल्ट याचा परिणाम कमी होतो का, मी कधी शिफारस करतो ज्यावेळेस तुम्ही एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घ्या, चांगला रिझल्ट तुम्हाला जर शंभर टक्के पाहिजे असेल तर. पण बुरशीनाशकासोबत जर तुम्ही विद्राव्य खतं मिक्स करताल, मायक्रोन्यूट्रन मिक्स करताल तर हे जरा रिझल्ट देतं पण जरा कमी देतं.
पण आता काय करणार आहे, आपल्याला प्रत्येक वेळेस वेगळी घेऊ शकत नाही. पण ज्यांना भाजीपाला पीक घ्यायचं, आता कापसासारखं पीक आहे, भरपूर पाऊस काळ झाला, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक घ्यायचं, जास्त काही ॲड करायचं नाही. नंतर तुम्ही एखाद्या वेगळ्या फवारणीला तुम्ही इतर ॲड करायची. चार कॉम्बिनेशनच्या वर कधी पण कुठल्या फवारणीला ॲड करायचे नाही. तसं तर तीनच असतं, पण आपल्या आता काय झालं बुरशीनाशकामुळे चार कॉम्बिनेशन होतात. म्हणजे एक कीटकनाशक, त्यानंतर बुरशीनाशक कोणतं घेणार आहे, त्यानंतर एक खत घेणार आणि एक टॉनिक, हे चारच फक्त. टॉनिक जर वगळलं तर तीनच मध्ये कव्हर होऊन जातो विषय. आता त्यानंतर मित्रांनो एक कॉपर, bule copper नावाने बाजारामध्ये भेटतं आणि अतिशय सुंदर आणि कापसाच्या मर रोगावर हे सुद्धा प्रभावी, आणि ह्याची ड्रिचिंग सुद्धा करतात आणि कशाला सुद्धा म्हणजे फवारणी सुद्धा वापरतात. आणि टाटाचं मी घेतले biltox नावाने. पानावरील डाग असेल, फळकूज असेल, मुळकूज असेल, खोडातली बुरशी असेल, पानावरील बुरशी असेल, पानावरील करपा असेल, हे सर्व म्हणजे दोन्ही सुद्धा आहे. यांनी तुमचं कॉन्टॅक्ट जेवढे पण कॉन्टॅक्ट आहेत का पानावरचे ते सर्व होणार आहे झाडाचे. मुळातल्याला थोड्या प्रमाणात प्रभावी पण एवढं नाही, पण कॉन्टॅक्ट जेवढं पण तुम्हाला झाडावर वाटले की आता डाग दिसायलेत, कापसाचं पानावर डाग दिसायलेत, काळे डाग दिसायलेत, कुठल्याही पिकाच्या वर तुम्हाला बुरशी दिसली तर तुम्ही डायरेक्ट ब्लू bule copper नावाने भेटतं ते घ्यायचं, दुसऱ्या नादी लागायचं नाही. पण तुम्ही जर सुरुवातीला saaf वापरलं तर तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे पन्नास टक्के चान्सेस कमी होऊन जातात बुरशीचे. आता याचा सुद्धा डोस सेम आहे आणि याचा रेट जर बघायला गेलं तर चारशे पन्नास रुपयाला तुम्हाला अर्धा किलो भेटतं. तसं तर म्हणजे एक नऊशे रुपयालाच किलो भेटून जाईल चांगल्या कंपनीचं, टाटाचं. ठोक भावात जर गेला तुम्हाला तर आठशे रुपये सातशे रुपयाला भेटून जाईल. त्यानंतर सगळ्यात लास्ट आणि पिकासाठी शिफारस असलेलं सर्वच पिकासाठी आणि त्यातली त्यात उडीद मूग पिकासाठी सगळ्यात बेस्ट तर haru कंपनीचं, सुमोटी कंपनीचं haru म्हणून येतं. याच्यात जो घटक आहे मित्रांनो टोबिकोनाझॉल दहा टक्के आणि सल्फर जे आहे पासष्ट टक्के. हे उडीद पिकावर जी भुरशी भुरी नावाचा रोग येतो, वरचं पान तपकीर रंगाचं होतं किंवा पिवळ्या कलरचं होतं, त्यासाठी एकदम प्रभावी. आणि हे सुद्धा दो मित्रांनो दोन्ही प्रकारचे म्हणजे सिस्टमॅटिक आहे आणि कॉन्टॅक्ट आहे. आणि रिझल्ट जर याचा बघायला गेला दीर्घकालीन पंधरा दिवसापर्यंत हे राहतं, तुम्हाला असं नाही मित्रांनो, हे सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट आहे, दीर्घकालीन राहतं. पानावरील डाग असेल आणि मुळातला असेल तो सुद्धा रोग दूर करणारे आणि कीटकनाशकसुद्धा बऱ्या प्रमाणात म्हणजे थोड्या प्रमाणामध्ये काम करतं सल्फर घटक असल्यामुळे. आणि याचा फायदा तुरीमध्ये जो मर रोग आहे त्याला सुद्धा शिफारस आहे. पण काय होतं कधी कोणचं वापरायचं याच्यामध्ये घोळ होतो आणि शेतकरी मर रोग दिसला आणि मग फवारणी करतात, त्यावेळेस जमणार नाही मित्रांनो. सल्फर हे तुम्ही आधी द्या म्हणजे भविष्यात येणारी जी बुरशी ती यायची नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला मर रोग दिसेल कुठल्याही पिकावर त्यावेळेस तुम्ही Thiophanate Methyl सारखा रिझल्ट तुम्हाला म्हणजे कुठे दिसणार नाही. Thiophanate Methyl आंतरप्रभावी आणि जागेवर रिझल्ट देतो, दोन तीन दिवसामध्ये चालू करतं काम. आणि ridimigold सुद्धा तुम्हाला मी सांगितलंय, हे सुद्धा कॉन्टॅक्ट आहे, हे सुद्धा महागडे. जर तुम्हाला Thiophanate Methyl पेक्षा भारी रिझल्ट पाहिजे असेल तर ridimigold आहे, पण त्यासारखाच रिझल्ट तुम्हाला Thiophanate Methyl मिळतं. कमी खर्चामध्ये तुम्हाला saaf पहिल्या फवारणीपासून. आणि हे जे आहे मित्रांनो उडीद मूग पीक तुमच्या सोयाबीनवर तुम्ही वापरू शकतात, बाकी सर्व पिकासाठी चालतं, हे सुद्धा बुरशीनाशक. ह्या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही बाजारामध्ये कुठलंच बुरशीनाशक घ्यायचं नाही. हे पाच बुरशीनाशक तुम्हाला तुमचं किती भारी पीक असू द्या आणि किती जुनाट बुरशी असू द्या, भयंकर बुरशी असू द्या, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता बुरशी ओळखायची कशी हा शेतकऱ्यांमध्ये एक दुसरा एक प्रॉब्लेम होतो.
काय होतं, त्यांना वाटतं पान पिवळं पडले म्हणजेच बुरशी. मित्रांनो आहे ना, सुरुवातीच्या काळामध्ये जर तुमच्या पिकाचं जर पान पिवळं पडत असेल पाऊस काळ नसताना सुद्धा, तर म्हणायचं अन्नद्रव्याची कमतरता. आणि जास्त पाऊस काळ आहे मित्रांनो आणि जर पान पिवळं पडायला लागले तर म्हणायचं बुरशी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पानावर जर डाग दिसत असतील, <clears throat> काळसर डाग, तपकीर रंगाची डाग, तो करपा प्रकारचा असतो, तर म्हणायचं की ती बुरशी आहे. आणि त्याला शेतकरी समजतात कीटकनाशक, कीटकनाशकाची फवारणी करतात, असं नसतं मित्रांनो. बुरशी जी असते ती आता नंतर एक दुसरी एक बुरशी चालू होती मित्रांनो, मर रोगाची. तुरीमध्ये मर रोग. आता ही त्या मर रोगाची बुरशी कशी ओळखायची, म्हणजे देठसुद्धा पिवळं पडले आणि पानसुद्धा पिवळं पडले की मर रोग ओळखायचा. म्हणजे इतर सगळे झाडं हिरवे आणि मधलं झाडच पिवळं दिसायला तर तर बुरशी म्हणायची. त्याच्यानंतर तुमच्या समजा जे शेत आहे, प्लेन शेत आहे आणि एकदम उताराच्या कडेला जर पाणी साचत असेल, तिथं जो जसा प्रकारचं पिकाला नुकसान होतं तर त्याला म्हणायचं बुरशी. हे बुरशी ओळखायची एक साधे प्रकार मी तुम्हाला सांगितले. त्यामुळं बुरशीनाशक आणि कीटकनाशकामधला तुमचा आता संभ्रम दूर झाला असेल. काही जरी अडचण आली तरी मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी सगळ्यालाच उत्तर देतो. आपलं उद्दिष्टच आहे की पूर्ण माहिती शेतकऱ्याला देणं आणि एकदम कमी खर्चामध्ये देणं, दुकानदाराकडून फसवणूक टाळणं. तसंच मित्रांनो आपण नव्याण्णव रुपयामध्ये तर शेतकऱ्याला माहिती देतो आणि भरपूर शेतकरी लाभ घेतात आणि आपण त्यांना वैयक्तिक फोन करतो, त्यांना वैयक्तिक पूर्ण माहिती त्यांच्या व्हॉट्सअपवर टाकून देतो. फक्त मित्रांनो काय होतं, तुम्ही जे कॉल करतात मला मला काय होतं दिवसभरामध्ये सकाळपासून चालू होतात, पन्नास एक फोन होतात, पण प्रत्येकाला उत्तर देणं होत नाही. मी त्यांना फक्त जे माझी पेड सर्व्हिस आहे ज्यांना घेतली नव्याण्णव रुपयामध्ये सर्व पिकं, त्यांनाच मी कॉलवर उत्तर देतो, त्यांनाच व्हॉट्सअपवर बोलतो. बाकी जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला यूट्यूबवर विचारा, त्याच्यावर माहिती मी देतोच आहे. व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.